महाराष्ट्रात पौष महिन्यात काळूबाईची मोठी यात्रा असते. पुणे जिल्ह्यात अनेक भक्तांचे श्रद्धास्थान असलेले एक ठिकाण म्हणजे कांजळे काळूबाई मंदिर. पुण्यातून कात्रज घाट मार्गे खेड शिवापूर टोल नाक्याच्या पुढे उजवीकडे वरवे खुर्द गावातून 1 किलोमीटर अंतरावर कांजळे काळूबाई मंदिर आहे. हे मंदिर साधारणतः 150 वर्षे जुने आहे. गाभाऱ्यातील देवीची मूर्ती स्वयंभू असून तिचे सुंदर देखणे रूप मनाला भावणारे आहे. समोरच सभामंडप असून या ठिकाणी रोज नित्यपूजा, होम हवन व देवीची आरती केली जाते. ही यात्रा पौष पौर्णिमा ते अमावस्यापर्यंत 15 दिवस असते. त्यामुळे अनेक भाविक 15 दिवसात आपल्या सोयीनुसार आवर्जून दर्शनासाठी येत असतात. मंदिराच्या परिसरात अनेक छोटी मोठी मंदिरे आहेत. या ठिकाणी मंदिराच्या मागच्या बाजूला थोरल्या आईचे मंदिर वसले आहे. ही देवी कोकणातून आली असल्यामुळे हिला कोकणजाई असेही म्हणतात. मंदिराच्या परिसरात नांदुरकीचा भला मोठा वृक्ष आहे. याच वृक्षछायेत हे मंदिर मोठ्या दिमाखात वसले आहे. येथील निसर्गरम्य वातावरण आणि नवसाला पावणाऱ्या या देवीचे दर्शन घेण्यासाठी अनेक भाविक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी येत असतात. कधी या ठिकाणी जाण्याचा योग आला तर नक्कीच या मंदिराला तुम्ही भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.